न न न न न न न न न न.
या या या, लय मोठे काम केले तुम्ही. हा.
काय म्हणता मग?
हम्म. काय म्हणालाय? काय नाही म्हणायचं मला तुम्हाला.
हो,
काही कामाचे निघले नाही तुम्ही.
काही थोडं.
कामाची नाही,
मला वाटलं दोघं एकमेकांसोबत भांडणं करता माझ्यासाठी, काय काय करता माझ्यासाठी, पण काही नाही.
हा, पण करायचं का?
सत्यानाश झाला सगळा.
काही करायचं ठेवलंय का?
काही नका,
फरशी पुसली घरी, मी फरशी नाही पुसली, तुमच्या तिथं फरशी पुसली.
आणि मी जाळीवरची आणि त्याची सरपंच सुद्धा आणून दिलंय, अजून काय पाहिजे?
अरे मी आता किराणा बी आणून दिला.
हा,
काय नाही काय नाही. शेवटी माझा नवरा एवढं ना कोणी प्रेम नाही करीत. माझ्या नवऱ्यानी चक्क मला एवढे सारे पैसे पाठवून दिलेत माहितीये का?
अगं बाबो, म्हणजे आम्ही जीवच नाही लावित का?
आणि आम्ही
काहीच नाही, कोणी काही कामाचं नाहीये.
बरं काम काय ते सांगा.
अरे डोळ्या
मला पार्लर चालू करायचंय.
हा मग
पार्लर?
हा,
आपण उद्घाटन करू ना मग.
उद्घाटन उद्घाटन नाही करायचं.
मग पार्लर चालू केलं तुम्हाला तर गिराईक देऊ आणून आम्ही.
हा,
बोर्ड लावू तुमच्या गावात. अजून काय पाहिजे?
लय ओळख आहे त्याची. हा, मग काय होतं?
हो ना, काय गरज नाहीये, शांत बसा.
हा,
मला पैशाची गरज आहे.
पैसे
काय लागले ना डोकं चोळायला, तोंड चोळायला, है की नाही?
पैसे नाही, पैसे
नाही, पैशाचं कसं आहे
हा.
पैसे पैसे
माहिती का, सध्या
हम्म. हाय हाय
हा हा
माझा येणार होता चेक,
येणार होता, येता येता थांबला असन रोड मध्ये.
नाही ते बँकेला प्रॉब्लेम आल्यामुळे चेक.
राहू द्या हो, राहू द्या.
मी ना हरभरेच असं चालू होतो, आता उपनेरचा गोठा झाला मग, नाही तर मी लगेच येऊ.
उपनेरच आले नसेल हो की नाही?
अरे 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 खोटं नको बोलू, हरभऱ्याची पट्टी आणली त्या दिवशी, माझ्या देखता आणली पट्टी.
नाही नाही, आपली नाही ती शेजारी म्हणला तू चाललाय तर घेऊन ये, असं होतं ते. आपला हरभरा उपनेर घेतला.
बघितलं ना, तुम्ही दोघं नुसतं एकामेकांवर ढकलायचे काम करा, कोणाकडून काही होणार नाहीये, कळलं?
पैसे ते पैसे देईन ना.
हा मी बी देईन, हा देईन देईन पैसे.
पैसे काय
कधी?
हम्म, आता दोन दिवसात उसात चेक इन.
हा आला, हं, आला ते काय.
दोन दिवसात, दोन दोन दिवसात देईन ना मग.
हम्म,
कसं आहे की नाही, मोठं ब्युटी पार्लर टाकू काचाच, तुम्ही अशा आतून चमकले पाहिजे, चक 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 चक.
मोठा.
मी इशी लावून देईन, इशी.
हा विषयच नाही.
हा
हम्म, गारा झारा गार येणार आहे का नेमकं गरम हवा येणार आहे ते तरी सांगा तुमच्या एसीतून.
इशी कंपनी जसा देईन तसा
हे देऊ ना दोनच दिवसात उसात चेक येणार, दोन दिवस.
हा आला आला दिला.
आला का आला का दिलाच. हा जमन
हरभरा आता.
एक काम करा, उठा तुम्ही,
ना.
हा
जा इथून.
असं नसतं, चहा बी पाहिजे जा जा माणसाला.
हा
कशासाठी?
आता ब्युटी पार्लर टाकायचं.
ब्युटी
काय नाही काय नाही, तुमच्याकडून पैसे होणार नाहीत ना, तुम्ही जावा.
अहो देतो म्हणलं ना पैसे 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 पैशाला कोंबड्या खात नाही. पैसे पैसे काय करता तुम्ही?
हा
कोंबड्या कोंबड्या कशाला खात्यान?
मग मग
मला बाकीचं काय ऐकायचं नाही. तुमच्या दोघांकडून काम होणार आहे का नाही होणार आहे मला सांगा.
शंभर टक्के होणार. दोन दिवसात चेक आला का लगेच.
मग दोन दिवसात निघून जा, दोन दिवसात या, चला.
हा मी लगेच देतो. गेला का उपनेराला सांगतो चालू करू उपनेर, हरभरा बाहेर काढ आणि लगेच मार्केट लगेच पैसे आहे का?
हा मग ते आले ना मग यायचं.
हा
उठा चला, ला कडी कडीला निघा.
आणि पण
काय जेव्हा येतील तेव्हाच निघा.
होतील तर बरं.
आता रगील माणसावानी बसून नका राहू, निघा.
अहो अहो, असं नसतं, असं नसतं, असं नसतं फार कुत्र्यावानी.
मला बाकीचं काय ऐकायचं नाहीये,
हा
काय
जावा.
किती किती केलं
उठा उठा म्हणलं ना, उठा, उठायचं उठायचं,
देऊ देऊ देऊ. अ, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, पैसे पैसे देऊ देऊन पैसे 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 देऊ ना.
निघा ना, निघा निघा लवकर निघा, निघा म्हणलं ना.
दोन दिवसात चेक आला ना लगेच पैसे.
दोन दिवसात या, दोन दिवसात यायचं म्हणलं ना.
चेक आला, चेक आला का?
बस ना आता रगील माणूस, निघा इथून.
पैसे आता कुठून आणायची?
आता
पैशाचं लय अवघड आहे. काहीच खरं काहीच काय आपलं आता काय सांगू
काय नाही आले सांगायला.
खरं अरे
काय रे ना रे
दोन तीन दिवस झाले राव ते वहिनीचं तोंड नाही बघितलं, गेलो सगळं नाही तिकडे.
हा राव, मला जायचंय तिकडं, पण तिनं ते पैसे सांगितलेत ना, त्याच्यामुळे तर काही करता येणार ना आपल्याला.
हसले दे ना मग थोडेफार.
नाही कड
आहाहाहा. काय तोंड पाडून बसलेत?
कर काय
अरे वहिनींचं ब्युटी पार्लर बघितलं का तुम्ही?
अरे
अरे असलं भारी ब्युटी पार्लर आहे ना.
ब्युटी बरं काय काही सांगायचं
हेळे कसलं रे
अरे काय तुम्ही कालच मसाज केलं मी, असं मस्त चोळून दिलं ना वहिनींनी माशात, लय भारी वाटलं गाड्या.
ते. अरे बाबा आता माणसाची माणसाच होती तिथं ब्युटी पार्लर मध्ये.
अरे तुम्ही ते येडत येडच राहिले बुवा.
काय आलं
तोंडाची
स्पेशल मसाज तोंडाची स्पेशल, आणि वहिनीसाठी स्पेशल आहे ना मी, त्याच्यामुळे स्पेशल मसाज केलं वहिनींनी. तुम्ही बसा दगडावर दगड मारीत.
ए पळाय भुसनाळ्या माणसाची कुठं तिथं मसाज होत असे चालला लागला सांग.
अरे मला काय थांबायचंय का? अरे वय तुम्हाला काय कळत आहे?
काही सांगत
हेळे अरे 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 खरं असन का?
अरे त्याच आसन पण बरं का.
असन.
हा तू कसा म्हणत होता रे, मला तसं म्हणाला म्हणला ना तो असा मशात मला कस तुला लागलं इकडं.
अरे पण आता आपण पैसे नाही दिले बाद घेणं आपल्याला कोण देईन तिथं जाऊन?
पण जायचं कसं तिथं आता?
जायचं कसं म्हणजे?
जावं तरी वाटतं रे, वहिनीला भेटा वाटतं रे एकदा, पण ते पैसे मागितले
अरे मी तीन दिवस झाले, तीन दिवस असं जातोय दार राहून पण दिसतच नाही.
हा तू दारून तर तुम्ही असं काय कसं करावं तू सांग बरं काय काहीतरी आयडिया कर.
एक काम करू आपण, एक आयडिया डोकं लावतो मी, जमन का तुला?
हा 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 सांग बरं.
तू तू तुझ्या बायको साडी आण.
जमलं जमलं.
हे काय आज तोंड घेऊन देईन कांटाळा तू.
साडी मग साडीच आयडिया.
तुला आयडिया सांगत होते ती पुढलंच राहील. तू साडी आण तुझ्या बायकोची, मी माझ्या बायकोची आणतो, दोघं गुंडाळू गोंगता घेऊ आणि काय ती माशाच काय कम माश काय मानलं तू ती कर करायला जाऊ आपण गपचाळीस मध्ये जमायची म्हणजे आपण ओळखूनच द्यायच नाही.
हा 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 हा. काय ती काय समजाय दिली आपण बघू जमन का आपल्याला असं ना?
हं?
आपण ते शाळेत लहानपणी नाटक केलं तसं काय विचार होतो.
येतो किती वेळा देतो?
आलोच लगी बाहेर दोन वाहू घातला असं ओढून घेतो बुंग.
आणि नाही तर बाया
हा तिला काय ती गेली करू पाहिला. हा
चल लवकर ये.
लवकर
हा, कुठे येतो पण साड्या घेऊन
त्याच्यात नाही नाही पुढे पुढे मी.
लवकर लवकर ये. हा अहो ओ पार्लर वाली बाई, आहात का घरात?
आले हा आ- आ, या ना, या ना आतमध्ये. आताच तुम्हाला माहित झालं पार्लर चालू झालं ते.
तुम्ही पार्लर टाकलं म्हणले.
हो हो. अ, काय करायचं तुम्हाला?
मला ते ब्लास्टिंग, आपलं ब्लिचिंग.
ब्लीच? हा, ब्लीच.
हा हा ते ते ते
ओके ओके. हा, तसं काही नाही, लवकर काही ना शब्द थोडे अवघड वाटतात ना.
मला आब्रू ते अं, काय म्हणतात ना ते, अहो त्याला नाही म्हणत का काहीतरी ॲब्रो.
हा, आब्रू, ॲब्रोज. हा हा हा, ओके. तुम्ही हे झाकून का ठेवले वर का?
तुम्ही छान करता आब्रोज ना.
हा.
अं, तुमचे हात बघूनच कळतो ॲब्रोज
ते आमच्या ते ना
हो, हा हा
कसा असतो ते. मुलायम
माझे असेच होते ना का असे स्किन?
हा, होय, होईल होईल.
माझे पण एवढे गो एवढे गोरे होतील का हो?
हा, होतील ना.
असे असे हा, तुमच्या हात लय गोरे.
हा, तुमचा हात खूप जास्तच कडक लागतोय. पण अं, तुम्ही याच्या आधी कुठे दिसले नाही गावात कधी.
अहो आम्ही इथंच राहतो. ते पलीकडलं दुकान आहे ना, त्या दुकानाच्या शेजारच्या पलीकडे लाईनला उजव्या हाताला आमची घरं आहेत बघा.
हा,
आणि मी तिकडं खाली दरीत राहते, खालून तिकडून वर आले.
दरीत?
हा, घाट चढून आले वर.
हो का?
हा, लय नाव ऐकलं तुमचं ब्युटी पार्लरचं, लय भारी भारी करता.
हो हो, तेच तेच, ते तर आहे.
हा.
चला तुम्ही चला आत.
तुम्ही मसाज पण करता का?
आता काय काय करता?
हो, स्पा करते ना. बॉडी स्पा आहे, फुल स्पा, हँड स्पा, अजून हा काय
हा हा
अहो कसला
काय
म्हणजे काय
कसला पाय, कसला कसला पाय?
हा,
पी पा करता आपलं काय करता?
तुम्ही तुम्हाला माहित नाही, तुम्ही याच्या आधी केलं नाहीये का?
नाही ना, नाही नाही.
नाही नाही,
ठीक आहे, मी तुम्हाला करून दाखवेल. हेड मसाज वगैरे असतं, तुम्हाला माहित असेल ना? हेड मसाज झालं मग हं?
हेड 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 काय?
हेड म्हणजे काय असतं हो?
तुम्हाला काय काय करायचं तुम्ही सांगा, तुम्हाला काय करायचंय?
मला डोक्यातले असे वा म्हणजे ते
आम्हाला आहे ना असे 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 ही जी स्किन आहे ना बरं का, हे असं झालं पाहिजे.
हा, अच्छा, ओके.
माझं होईन का तसं? असं गोर गोर छान छान होईन ना?
हा, हो, होईल ना, तुमची पण स्किन होईल ना.
हा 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 हा. नाही नाही, होईन का? हा.
तुमची थोडी अं, काम करून झाली असेल ना तो.
नाही, मी तोडीला जाते ना. हा, तोडीला. हा.
हो हो.
अयो वहिनी, खायला आज तर लयच गिऱ्हाईक आलाय गाड्या.
हा हा, हे काय दोन बाया आल्यात.
हा.
हा. एक बाय, हे बाईने तोंड का झाकली तर?
हम्म.
ते आमच्या तिकडं असंच करते सगळं.
असं दाखवीत नाही आम्ही.
हा, जाऊ द्या, काय
हा होय.
हा
नसतं ते. काय असतं ना ते, काही काही मध्ये प्रथा असते ना तशी.
हा
पण आता बघा ना, आपल्याला दोन दोन कस्टमर आले मस्त.
हा
त्यांचं आता ते बॉडी स्पा, अजून ब्लीच हे सगळं करून देते.
हा हा. आणि ते प्लास्टिंग.
अहो, वहिनी मला काहीतरी डाऊट येतोय बरं का.
हा हा.
हे मुर्द्या, कसला डाऊट येतो रे तुला?
निघतो घरी.
हा
काय माणसाची पंचायत नाही करायची, नाही घरी.
काय?
भाड्या,
अहो, वहिनी तुम्हाला माहिती का, हा, या बाया नाही तर या भोकाडी बाया आहेत.
हा हा.
वाकाडे.
हे कसली
म्हणजे
हा बघायचं
भोकडी आहे?
म्हणजे काय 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 सांगतोय, मला काय नाही कळत आहे काय.
तुम्हाला? थांबा तुम्हाला दाखवतो. हा थांबा तुम्हाला.
हा.
हे कसं आहे, या बाया आहेत ना, ही बघा ही बाई, आणि ही बघा ही बाई, बघितलं का?
हो! ए!
या हा?
अरे रोग आला तुमच्यावर. हा, रोग आला, पकडून ना दगड. हलकट. हा, माझा पिच्छा काय सोडणार नाही यांना, सोडत नसते, गोटाच घालत असते यांच्या डोक्यात. अगो, अ, हा?
हळू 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 हळू.
थांबा.
तुम्ही हो साड्या घालतो, लाज लाज वाटू द्या. कुठं पडणार, कुठं पडणार, कुठं पळता?
धरा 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 ना त्यांना.
हा हा आता कसं पळते साड्या धरून? घाल कोटा कोटा घाल.